पवित्रमसि शतधारं वसोः पवित्रमसि सहस्रधारं मा देवस्त्वा सविता पुनातु वसोः पवित्रेण शतधारेण सुप्ता कामदुषः पूर्णादरविपरापद सुपूर्णा पुनरापद वसेव विक्रीडावः इघमोदको शतकृत स्वाहा. नारळ टाकून द्या. धार धरा, तुपाच्या पात्र्याची धार धरा. ओम भाऊ भाऊ बाबांकडे द्या. तूप उठा, तूप उठा, हातात हात लावा सगळे तुम्ही हात लावा. ओम सप्तते अग्नि सप्त.
ॐ सप्तते अग्ने सप्तसमिदहे सप्तजिह्वाः सप्तऋषयः सप्तधाम प्रियाणि सप्तहोत्राः सप्तधात्वाय जन्त सप्तयोनियाप्यग्रे स्वाहा. ज्योतिश्च ज्योतिश्च सत्यज्योतिश्च ज्योतिषमा शुक्रज्योतिश्च वातश्च गणितश्च सतीयश्च द्रवणश्च धरुणश्च धृता च विरधर्ता च विधारयः.
ओम यत्कर्मणा स्वाहा सृष्टं करोतो ते स्वाहा. सगळं तूप टाकून द्या. स्वतःच्या अंगावरती प्रदक्षिणा घ्या. सप्तास्यासन परिधय श्री सतसमिदः हृदाः देवाजनं तन्वाना. जागेवरती आरतीचं ताट घेऊन उभे राहा. मंगलम भगवान विष्णू गजवदना देवा लंबोदर सगुणा हो देवा लंबोदर सगुणा हो देवा मूषक वाहन वरदा देवा मूषक वाहन वरदा देवा विद्यानिधि गणा हो देवा विद्यानिधि गणा हो देवा एकरधना गजवदना
देवा एकरधना गजवदना देवा
लंबोदर सगुणा हो देवा
लंबोदर सगुणा देवा
गंडस्थलमनसविता देवा
गंडस्थलमनसविता देवा
मधुकर रस भ्रमणा हो देवा मधुकर रस भ्रमणा हो देवा एकरधना गजवदना देवा एकरधना गजवदना देवा लंबोदर सगुणा हो देवा लंबोदर सगुणा हो देवा पार्वती पुत्र गजानन देवा पार्वती पुत्र गजानन देवा जय जय गणनाथा हो देवा जय जय गणनाथा हो देवा.
शेषाचल अवतार तारक तू देवा, सुरवर मुनिवर भावे करती जनसेवा, कमला रमणा अससी अगणित गुण ठेवा, कमलाक्षा मज रक्षोनी सत्वर वर द्यावा. जय देव जय देव जय व्यंकटेशा, केवळ करुणा सिंधू पूर्वीसी आशा. जय देव जय देव केवळ करुणा सिंधू पूर्वीसी गुण कैसे, सकैक लोकांते देखोनी स्वरूप तुझे. पाहता वदन सुखाद्भुत होते, जाता तुझा श्रीपती दृढमानस होते. जय देव जय देव जय व्यंकटेशा, केवळ करुणा सिंधू पूर्वीसी आशा. जय देव जय देव. कापूर लावा. कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं चैतन्यवामी कर्पूरं सुवर्णमात्रां
देवताभिवन्दये तालोक्यार्थे आत्माभिवन्दये जलेन शीतलीकरणं स्तुतिपाठं पठेयुः. हातात अक्षदा फुलं घ्या. हरि ओम वाचतेन धर्माणि
नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामाय वयं कामेश्वरो वै श्रवणाय
कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः.
ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं नैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यं सवर्णपर्यन्ताय ईशान तदप्लेश श्लोको विहितो मर्तपरमेष्टारो मर्तस्यापसंग्रहे आविशतस्य कामप्रिये विश्वे देवा समासति एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि ओम चतुर्मुखाय विद्महे कमंडलूधराय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। सच्चिदानंदाय विद्महे पूर्णबोधाय धीमहि तन्नो सद्गुरु प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। मंत्राक्षरपुष्पं समर्पयामि।
होऊन द्या.
नंतर नंतर अंगावरती फक्त प्रदक्षिणा घ्या. सप्तास्या संपरिधयसी सप्तसमितः कृताः देवाजनं तन्वानाम् अवधनं पुरुगां पशुं वा. हात जोडा, भगवान महाविष्णूंचं स्मरण करा. ओम विष्णो सप्रेस्यो विष्णो स्योरसि विष्णो ध्रुवोऽसि वैष्णवसि विष्णवे त्वा. हात जोडा. भगवंताला आता एक मागणं मागायचं आहे, त्याचे फक्त तुम्ही स्मरण करा किंवा माझ्या पाठीमागे म्हणा. म्हणा, अनासायेन मरणम विना दैन्येन जीवनम देहांते तव सानिध्यम देहि मे परमेश्वर.
बालाजीच्या या ठिकाणी आपण महाराजांच्या उपस्थितीमध्ये ही सांगता यज्ञाची केलेली आहे. जे दैवत आहे, ज्या क्षेत्रावरती आपण करतो, त्या बालाजीचं स्मरण करू. सगळे हात जोडा. शेषांद्रीवनी रसगुणी म्या सावळा देखिला, कासे सोनसळा विचित्र पिवळा बाळी टिळा रेखिला, ज्याचे भाग्य असे त्रिभुवनी नाही तुझा ऐकिला. गोविंद श्रुती पाळतो श्रुतिमुखी गोविंदजी ऐकला. व्यंकटरमण पुंडरीक वरदा पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
हात जोडा. पुरंतु महादेव जनः पुरंतु मनसाद्यः पुरंतु विश्वाभूतानि जातवेदो पुनेव अन्नपदेन सणो कारिगौर्जन्नो देहि द्विपदे सुवर्णामृताभिषेकां च अस्तु. यजमान सकलमनकामना सिद्धिरस्तु. उत्तमायु आरोग्य ऐश्वर्य प्राप्तिरस्तु. यजमान सकल कणकण वृद्धिरस्तु.
सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ॐ हरे नमः. ॐ हरे नमः. आम्ही करतो. मग.